ही एक ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाही आहे. म्हणजे साधारणतः आज हा जो मोर्चा आलेला आहे, ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिलं आणलेली आहेत आणि सर्व जनता ही ते त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी मागणी घेऊन आलेलो आहोत की जुना मीटर होता तोच लावला पाहिजे. स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, स्मार्ट मीटर कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. दोन दिवसापूर्वी एम एस सी बीचे अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि स्मार्ट मीटर आहे याच्यामध्ये बिलिंगमध्ये काही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही स्मार्ट मीटर लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या. अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमची आमचे हे आंदोलन ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत डहाणू एम एस सी बीचे कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ते स्मार्ट मीटर आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे.
आदिवासी उपाययोजनेतून मोठ्या प्रमाणात महावितरणला निधी दिला जातो, मात्र पोल पेच, तारा त्याग आणि लाईटचा लपंडाव हा संपूर्ण पावसाळ्यात सुरू असतो. आमदार म्हणून काय सांगतील, यापुढची दिशा काय?
माझी दिशा आमदार म्हणून हे आहे की जो आदिवासी उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या.